रस्ते असू द्यात,
मग एवढे पैसे येतात आणि या व्यक्तीला उभा करा.
ड्रेनेजचं काम असू दे,
आणि भाजपचं वर्चस्व असल्यामुळं
अं, मशानभूमी असू दे,
विकास कामं चिक्कार केलेले आहेत.
मंगल कार्यालय असू दे,
त्याच्यामुळे निधी आणायचा म्हणलं तर महापालिकेत सत्ता ही भाजपचीच यावी लागणार नाही येणार ती.
हे बाकीचे ते भरटे सांगणार आहे.
की पाणी कुठेही गावामध्ये कमी पडलेलं नाही.
आता तर तात्याने जे काम केलंय ते सार्वजनिक जनतेसाठी केलंय, मध्यमवर्गासाठी केलेलं आहे. त्यांच्या पात्र पोचण्याचं काम त्यांनीच केलेलं आहे. इतर आहे ते काही नुसते वर्ण थूक पॉलिसवाले आहेत, नुसते पैसा कमवायच्या मागायला आले, महापालिकेला आठवण काढले ते आणि आता कारखान्याला धुवायचं चाललंय. मग एवढे पैसे येतात आणि या व्यक्तीला उभा करा. जबरदस्तीने सीटा उभा केलेल्या आहेत तात्याच्या विरोधात. तात्याचे तिन्ही तिन्ही सीटा आमच्या फायनलमध्ये येणार.
बरं, इथं सगळे तात्या तात्या म्हणतात, पण तात्या का?
आणि एकोणतीस तात्या का म्हणजे आमचा ब- शिक्षक आहे, विद्यार्थी आहे, माझ्यापेक्षा लहान असून मी त्यांच्या संग खेळलेला कबड्डी, त्यामुळे आम्ही त्यांना मानतो.
हम्म. पण तुम्ही मानताय, पण विकास कामांचं काय?
विकास कामं चिक्कार केलेले आहेत, त्यांचे कामं करायचे त्यांच्या हाताला हातदारा कोण नाही तात्यात. हे बाकीचे ते भरटे सांगणार ते आम्हाला पटत नाही.
बरोबर.
हे करतो आणि ते करतोय अजिबात चालत नाही. मशानभूमी गोवामध्ये जाळत होते, आज स्वच्छ जागा जाळतात, रस्ते केले, ड्रेनेज केले. तात्याकडे माहिती पार येतं पात्र ड्रेनेज पात्र, पाण्या टाकी बांधले सेकंड दुसरे पहिली होते त्यांना पाणी पुरत नव्हतं आणि आता जे ते होते मीच चालू केलं म्हणून सांगतात, चुकीच आहे. बरं, कार्यालय काढले त्यांनी, कार्यालय कशा करता काढलं? सर्व सामाजिक लोकांच्यासाठी कार्य व्हावं म्हणून महापालिकेमार्फत ते व्हावं म्हणून ते केलेलं आहे. एवढं वैशिष्ट्य काम करून करून तो केलं नाही म्हणणार असले काय बोललं पाहिजे आपण?
बरोबर.
केलं ते केलंच म्हणायचं.
मग काय वाटतं येणाऱ्या काळात महा अं, सांगली महानगरपालिकेवरती महायुतीचा झेंडा लागेल?
मी सांगू का आता बॉम्बे सकट सांगतो सगळं.
हां.
बावीस सीटा काँग्रेसच्या, हे बावीस सीटा आमच्या भाजपच्या लागणार.
हां.
एकोणतीस जागामध्ये आठ सीटामध्ये यांचं खळबळा नुसतं चालणार नाही. यांचं भांडवल संपलेलं आहे. आठ सीटाचं काय आम्ही सांगू शकत नाही, पण बावीस सीटा काँग्रेसच्या ह्याच्या लागणार आमच्या भाजपच्या शंभर टक्के.
बरोबर.
हे आमचा अंदाज आहे. आमचे सांगली महानगरपालिका तर भाजपमध्येच आहे, सोडून द्या. पण इतर मिरज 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 हे तुम्ही उठवला त्यांनी अजित पवारने दंगा, ते दंगाचा चालत नाही तिथे. दंग्यामुळे त्यांचं काही चालत नाही तिथे. राज्य करायला लागल्यात मुस्लिम लोक करून द्या, पण मुस्लिम लोकांना निवडणुकीला उभं करतात हे चुकीचं आहे.
बरोबर.
करा, पण त्यांचं कार्य बघून करा.
बरोबर.
करा पण कार्य बघून करा, असं आमची इच्छा आहे.
बरोबर. एकंदरीतच अ, दादा काका म्हणतात की अ, जे काही निव- अ, उमेदवार आहेत ते कार्य बघून निवडले पाहिजेत, त्यांचं काम बघून निवडलं पाहिजे. ते तुम्हाला काय वाटतंय?
अगदी बरोबर आहे. पूर्वी ज्या लोकांनी कसे काम केलं आहे, आता मागच्या वेळेला पाच वर्षापूर्वी अजिंक्य पाटलांनी जे काम केलं सांगलीवाडीमध्ये की भरपूर काम केलेलं आहे. रस्ते असू द्यात, ड्रेनेजचं काम असू दे, मशानभूमी असू दे, बहुउद्देशीय मंगल कार्यालय असू दे, का कार्यालय केलं गोरगरिबांच्या लोकांसाठी कार्यालय केलं ते स्व- स्वस्तामध्ये आपलं लग्न होत्यात, कोणा बारके छोटे मोठे कार्यक्रम होतात, तिथं देवाचे कार्यक्रम होतात. त्यानंतर लिंगायत समाजाचे मशानभूमी केलेले आहे. आणि उर्वरित जे आत्ता जे वाढता परिसर आहे, जे वा गाव वाढायला आहे, त्या भागात मुर्मीकरण करायचं, रस्ते करायचे, हे आता अजिंक्य पाटलांनी केलं आहे सगळं. आणि या मागील पाच वर्षापूर्वीमध्ये पाण्याचे प्रश्न कुठलाही तिथं उद्भवला नाही. पाच वर्ष त्यांनी इतकं काम केलं की पाणी कुठेही गावामध्ये कमी पडलेलं नाही, व्यवस्थित लाईन केलेलं आहे, पाणी स्वच्छ वगैरे मिळते, सगळं आहे. आता आरोग्य दृष्टीनं सगळे दवाखाना चालू आहे व्यवस्थित. त्यानंतर आता सा खाली सोळा नंबर शाळेमध्ये अं, मुलांच्या परीक्षा एम पी एसला बसतात, त्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका निर्माण केलेलं आहे. तिथं रोज सकाळी संध्याकाळी पोरं अभ्यास करायला बसतात. पतंगराव कदमांच्या साहेबांच्या नावावर तिथं अभ्यासिका निर्माण केलेलं आहे, ते अजिंक्यनं केलेलं आहे. सगळे व्यवस्थित केलं. रोज सकाळी स्वच्छता व्यवस्थित चालू आहे, गटरी रोजच्या रोज स्वच्छता करतात. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आठ दिवसांना औषध फवारणी असत्या. हे सगळं अजिंक्य पाटलाच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं चालू आहे, सगळं व्यवस्थित चालू आहे.
पण तुम्ही म्हणताय का विकास कामं केले, तुम्ही विरोधक म्हणतात आम्हाला इथं पुढे की कामं केले नाहीत,
अहो ते म्हणणार की आता त्यांनी सांगू कुठलं काम राहिलंय की त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये क- सांगावं. आता त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सांगायचं की गावातलं हे काम राहिलेलं आहे. आता गावातले सगळं काम केलेत, लांब नाही, आपल्या सांगलीच्या महा गाडगे साहेब आमदार होते, त्यांच्या अंडरखाली तात्यांनी सारखा त्यांच्या पाठीमागं लागून हे पूल लवकर निर्माण करून घेतलं.
पण रस्त्यानुसार धुळाच आहे की
कोण म्हणतो तुला रोज सगळं स्वच्छता आहे. आता पा- पाला पडणारच की, झाडं आहे म्हणजे झाडाचा पाला पडणारच ना, का पडणार नाही? तुम्ही सांग मिरजेमध्ये जाऊन बघा, राम काय गाव भागातला रस्ता तुम्ही ज्या मारुती रोडपासून जाताय तो रस्ता बघा आणि आमच्या गावातले रस्ते बघा.
फरक
गावातले रस्ते सगळे एक नंबर आहेत आमचे, सगळे व्यवस्थित आहे.
बरोबर.
बघा नुसता तुम्ही सार्वजनिक काममध्ये तिने जे काम केलेलं आहे आणि तात्याच्या मार्गदर्शनाखाली हे काम चालू आहे. दुसरी गोष्ट, अजिंक्य पाटलांनी कोणाच्या कुठल्यावर कोणावर टीका कधी केल्या का? कुठल्या समाजावर, कोणावर वैयक्तिक कधी त्यानं काय काय ते कुणाला कार्य सुद्धा म्हणत नाही.
बरोबर.
ते त्याचं त्याचं काम करत असतो. कसं असतंय की काम करत असताना आज गावातले रस्ते केले, आज काय केले, ते आज चांगले टिकाऊ काम त्याने करून घेतलेले आहेत. की भंपागिरी काय असं केलेलं नाही की आज केले आणि चार वर्ष महिन्यानं ते उकडले असलं कधी झालेलं नाही. सगळं काम त्यानं चांगलं केलेलं आहे. आणि त्याच्या अंडरखाली आज तात्यांना ज्या सीटा लावल्यात की प्रत्येक पाच वर्षांना प्रत्येक समाजाला एकत्र घेऊन जावं. आज लिंगायत समाजाला दिले, पुढच्या वेळेला धनगर समाजाला घ्यायचं, की सगळ्याला प्रत्येक रुटीन राहिलं पाहिजे.
की समाज गावातला आमचा एकत्र एकोपा राहिला पाहिजे या दृष्टीनं आमची चालना आहे. त्याप्रमाणे तात्या हे व्यवस्थित काम करत आहेत, त्याच्यामुळे आम्ही सगळेजण तात्याच्या पाठीमागं आहे.
माझा एक शेवटचा प्रश्न तुम्हाला की सांगली म्हणजे पूर्ण सांगली जिल्हा जो आहे तो वारंवार म्हणजे फार पूर्वीपासून काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातोय आणि आता तसं दिसत नाही. आता भाजपचा बालेकिल्ला मानला तर काय वाईट नाही, याचं कारण काय बरं?
याला कारण बघा नेते लोकांवरती की काय झालंय, जसं काँग्रेसनं दुसरी फळी निर्माण केली नाही, भाजपनं काय केलं, विकासाच्या दृष्टीनं पाऊल टाकलं, त्यामुळे सगळे भाजपकडं वर्ग झाले. काय ईडीचे बीडीचे काय असेल ते झालं, पण काँग्रेस हा बालेकिल्ला होता. आम्ही सुद्धा काँग्रेसच होतो. आम्ही का बदललो? आमचे ताते सुद्धा काँग्रेसच होते, सगळे आम्ही काँग्रेसच काम करत होतो. पण आमच्या ज्यावेळेला आमच्या नेत्यावर ज्यावेळेला अन्याय व्हायला लागला, काँग्रेसचं तिकीट द्यायचं आणि तुम्हाला पाडायचं, ही ज्यावेळेला काँग्रेसचे नेते करायला सांगितले तेव्हा त्या लोकांनी काय करायला पाहिजे?
बरोबर,
तुम्ही तिकीट द्यायचं काँग्रेसचं आणि त्याला पाडायचं, मग ही नीतिमत्ता तुमच्या लागणार नाही ना.
बरोबर,
जर तुम्ही तिकीट द्याल त्याला निवडून आणलंच पाहिजे. तुम्ही जी बाय साईडची लोकं असतात त्यांना तुम्ही एकत्र बोलवून त्यांच्या बाबा तुम्ही चर्चा करून काय काय नाही बाबा आम्ही दिलेलं आहे.
बरोबर,
वसंतदादांच्या वेळेला कसं होतं, दगड जरी दिला तरी इथं काँग्रेसचं सीट उभा ते निवडून येत होती. काय येत होती, दादांचे शब्द होते त्या टायमाला. आता आहे का तसं राहिलेला? नाही. तुम्ही गावाला विचारतच नाही, आमच्या गावासंग चर्चा करा पाहिजे ना, गावातल्या लोकांसंग चर्चा करा पाहिजे.
बरोबर,
आज गावात आमचं जवळजवळ संतनगर म्हणून आमचं गाव आहे की वारकरी संप्रदायातले सगळे लोक आहेत, त्यांच्या कुठली तुम्ही चर्चा करताय का? आज ऊसाचं क्षेत्र आमच्या इथं आहे, ते ऊस नेताना तुम्ही कारखाना चालवताना तुम्ही बाबा इथं कसा ऊस न्यायला पाहिजे, त्याला दर कसा द्यायला पाहिजे, नुकसान शेतकऱ्यांचं काय होतंय. आज मागील मागच्या वर्षी पाऊस पडला, सगळ्या नुक शेतकऱ्यांचं नुकसान इतकं झालं की शेती असून सुद्धा त्याला शेतीमध्ये काय पिकवता आलं नाही, काही पिकवता आलं नाही, शेती तशीच पडली.
बरोबर,
बारा मे पासून पाऊस चालू झाला, त्याला जर ऊस लावता आला नाही, दुसरं कुठलंही त्याला पीक करता आलं नाही. आज सगळे बघितलं तर तुम्ही सगळं तण तणकाट सगळं उगवलेलं आहे. त्या शेतकऱ्याचं एक वर्षाचं नुकसान झालं की नाही, त्याला जबाबदार कोण? त्याला मग तुम्ही मदत पुढे येऊन करायला पाहिजे ना. तुम्ही यायला पाहिजे बाबा काय झालं काय नाही शेतकऱ्याचं, बाबा चावडीच्या ह्याच्यातनं बाबा कोणाचं नुकसान किती झालंय काय झालंय हे तुम्ही करायला पाहिजे. चाललं नाही पूर्वी, मग त्यामुळे लोकही बदलत गेल्यात, असं आहे ना.
बरोबर,
आता दोन हजार एकोणीस ज्यावेळा पुराला तात्याने आणि फडणीसला सांगून आमच्या गावाला शंभर टक्के पूरबाधित करून प्रत्येक घरटी आम्हाला पंधरा पंधरा हजार रुपये मदत केलेली होती.
बरोबर,
ती त्यानंतर का झालं नाही?
बरोबर,
ज्यावेळेला तात्यांनी तिथं त्यांच्यावर सांगितलं की बाबा हे काय ना आमचं गाव शंभर टक्के बाधित पकडलंच पाहिजे, त्यावेळा ते मुख्यमंत्र्यांनी फडणीसनी केलं आणि ते आम्हाला त्यावेळेला सगळ्या गावाला पैसे मिळाले.
बरोबर.
त्याच्या आधी मिळालं का नाही? पाच पाच हजार रुपये घरटी पाच हजार रुपये दिले ते आम्हाला.
तर तुम्हाला एक माझा एक प्रश्न की येणाऱ्या काळात
त्यामुळं त्यामुळं आम्हाला सांगलीवाडीमधले तिन्हीही नगरसेवक भाजपचे बहुमताने निवडून येतील हे आम्हाला पूर्ण शंभर टक्के खात्री आहे.
बरोबर. तर तुम्हाला एक शेवटचा प्रश्न माझा की येणाऱ्या काळात सांगली आणि मिरज कुपवाड महानगरपालिकेवरती कोणत्या पक्षाचा झेंडा लागेल?
कसं आहे, काँग्रेस आता भाजपची सत्ता राज्यात आहे म्हटल्यानंतर विकास करायचं म्हटलं तर महापालिकेवर भाजपची सत्ता यायला पाहिजे.
बरोबर.
कारण वरनं पैसे आल्याशिवाय नुसत्या महापालिकेच्या पैशावर कुठली सुविधा पुरू शकत नाही.
बरोबर.
त्यासाठी महापालिकेत आता महा भाजपची सत्ता येणार आणि भाजपचं वर्चस्व असल्यामुळं राज्यात पण भाजप असल्यामुळं सगळीकडे ही भाजपच झालेलं आहे. केंद्रात बी भाजप झालं, राज्यात बी भाजप झालं, त्याच्यामुळं निधी आणायचा म्हटलं तर महापालिकेत सत्ता ही भाजपचीच यावी लागणार नाही, येणार ती.
बरोबर.
आमच्या सांगलवाडीत बोलायचं झालं तर आज गावात कसं आहे, कुठला विकास करायचा म्हटलं तर नेतृत्व लागते. आज नेतृत्व कसं आहे, आता मी गेली पंधरा वर्षे मी काँग्रेसचं काम केलं आहे, पण कसं आहे माहिती का, काँग्रेसचं काम करून नुसतं काय उपयोग होत नाही आहे, विरोध पक्षाकडं काम होत नाही काय. त्याच्यापेक्षा सत्तेमध्ये असलं सत्तेमध्ये असलं तर सगळी कामं होऊन जातात.
बरोबर.
आणि त्यासाठी आज दिनकर पाटलांनी एकोणीसच्या महापुरामध्ये सगळ्या गावाला फायदा करून दिला. महापुराचा असू दे, घरे बुडलेले असू दे, तुमचे रस्ते, अजिंक्य पाटलांनी स्ट्रीट लाईट बसवली. अजिंक्य पाटलांनी सांगलवाडीत आज मतदार यादीतली पंधरा हजार पा लोकसंख्या आहे, पण अशी लोकसंख्या बघितली तर पन्नास हजार लोकसंख्या आहे. पन्नास हजार लोकसंख्येला साधी भाजी मंडई नव्हती, पण अजिंक्य पाटलांनी आम्हाला तिथं रस्त्यावर असताना आम्हाला स्ट्रीट लाईट लावून दिल्या, सगळं हे करून दिले. भाजी मंडई त्यांनी आम्हाला जागा पर्याय सुचवल्या होत्या, पण त्या ठिकाणी आम्ही बसत नाही म्हणून सांगितल्यानंतर म्हटले पुढे काळात आपण कुठं चांगल्या रोडला वगैरे कुठं करू म्हणून आश्वासन दिलेलं आहे, ते बी करून टाकतील ते. आज सांगायचं म्हणजे परिस्थिती आज सांगलीला लागून हे गाव आहे, पण हे शेतीप्रधान गाव आहे, शेतीप्रधान गाव आहे. पण असं जे इथे येऊन वर्ग जे राहिलेला आहे तो पूर्ण कर्मचारी वर्ग, हमाल वर्ग, रोजगार वर्ग हेच राहिलेला आहे. त्याच्यामुळे इथला लोकाला काय वाटतंय की इथला काय विकास होणार नाही. पण आज सांगली मिरज कुपवाडमध्ये जर तुम्ही गेला तर सांगलवाडी आणि सांगली मिरज कुपवाड या सगळ्या वार्डामधली सगळ्यात जर सरस कुठला असेल तर सांगलवाडीची वार्ड आहे.
बरोबर.
आणि त्यासाठी अजिंक्य पाटील भले त्यांचे बोलणं कमी असू दे, लोक म्हणतात ते त्यांना की बोलत नाही आहेत, कोणासंगत हे करत नाही आहेत. तो माणूस ज्या अधिकाऱ्यामुळे ज्या पद्धतीने बोलायला पाहिजे त्या पद्धतीनं बोलणारा महापालिकेत अजूनपर्यंत व्यक्ती तयार झालेला नाही आहे.
बरोबर.
अखंड महापालिकेत त्याचं बोलणं कमी असेल वार्डात, पण त्याचं अधिकाऱ्यामोर आणि अधिकाऱ्याला दबाव टाकणं हे त्याच्यासारखं काम कुणाला जमणार नाही.
बरोबर.
म्हणून सांगतोय की दिनकर पाटील एक गावात एक नेता म्हणून आहेत, ते माजी आमदार आहेत, त्यांचे वजन आहे आज भाजपमध्ये. कुठलेही काम आज तुम्हाला सांगायचं म्हणजे मंजूर करून आणलेलं काम आहे. सांगलवाडीचं जे पूर्ण ड्रेनेज पाणी आहे हे सांगलीला जात होतं आणि तिथं फिल्टर होत होतं, पण ती प्रक्रिया बंद झालेली गेली सात आठ वर्षे. त्यांनी ती पाईपलाईन करून खाली धरणाच्या खाली नेऊन सोडलेलं आहे. पण आज ते सांगलवाडी ड्रेनेजचं पाणी सांगलवाडीत फिल्टर करून स्वच्छ पाणी करून नदीत सोडायचा प्रकल्प मंजूर केलेला आहे. आणि बाकीचं जे राहिलेला महिला आहे तो कचरा डेपोला जाणार आहे. तर त्यासाठी ज्योतिबा देवाच्या मार्गात दोन एकर जागा घेऊन तो फिल्टरचा प्लॅन्ट आता येत्या काळात फडणवीसने सांगितलेलं आहे त्यांना की आम्ही शंभर कोटी रुपये तुम्हाला देतो आणि हा प्लॅट करून टाका म्हणजे एवढा निधी साध्या ह्या तीन वार्डासाठी कोण देणार आहे सांगा की?
बरोबर.
हे सत्ता असल्याशिवाय आणि वजन असल्याशिवाय होत नाही.
बरोबर.
म्हणून भाजपला निवडून द्यायला पाहिजे आणि सांगलवाडीत तिन्ही भाजपच्या सीट आहेत.
बरोबर. धन्यवाद दादा.